होय, हे खरं आहे की मी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना एक जाहीर खुलं पत्र लिहिलं आहे आणि त्यांना विनंती केली आहे की आमचं अहिल्यानगर शहर जे आहे ते तुम्ही इथल्या आकापासून वाचवा. या शहरामध्ये अनेकांचा संतोष देशमुख आकानं केला, पण आकाचा बाल बाका झाला नाही, हे तमाम अहिल्यानगरकर वासियांना माहिती आहे. एवढंच नाही तर आता गैरमार्गानं त्या ठिकाणी तिसऱ्यांदा सत्ता हस्तगत करून त्या ठिकाणी दिवसाकाठी फक्त 1209 रुपयांना हे शहर महानगरपालिकेच्या माध्यमातून विकत घेण्याचं पाप या आकानं केलेलं आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की नगर शहरामध्ये ताबेमारीचा विषय गेल्या अनेक वर्षांपासून चर्चेमध्ये असतो. तुम्ही पहा की आता अलीकडे या शहरातला जो आका आहे, आता या आकानं स्वतःच टाहो फोडायला सुरुवात केली आहे की ताबेमारी त्या ठिकाणी दूर करा, ती संपवा. प्रत्यक्षामध्ये ज्याला ताबा सम्राट अशा पद्धतीची बिरुदावली या शहरातल्या सर्वसामान्य अहिल्यानगर वासियांनी दिलेली आहे, तो ताबा सम्राटच आता त्या ठिकाणी ताबेमारीच्या विरोधामध्ये बोलतोय आणि लोकांचा बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतोय. त्याच्यामुळे या आकाच्या अशा वागण्यातून त्या ठिकाणी तो लोकांना भासवायचा प्रयत्न करेल की जसं म्हणतात ना की मी नाही त्यातली कडी लावा आतली, पण आकानं हे लक्षात घेतलं पाहिजे की अहिल्यानगरवासीय हे सुज्ञ आहेत, त्यांना नेमकं काय चाललंय काय नाही हे त्या ठिकाणी कळतं. आपण लक्षात घ्या की अहिल्यानगरवासीय जे आहेत ते ह्या आकाचं अकराळ विक्राळ रूप जे आहे ते आता आ वासून उभं राखलंय समोर आणि त्याच्यामुळे अस्वस्थ झालेले आहेत. या आकाच्या मुसक्या आवळण्याचं काम जे आहे ते खरं तर राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांनी केलं पाहिजे. त्यांनी जर ते काम केलं नाही तर पुढच्या काळामध्ये हा आका अजून भयानक पद्धतीनं त्या ठिकाणी आपल्या दहशतीचा, गुंडगिरीचा, पैशाचा, दबावतंत्राचा गैरवापर करून त्या ठिकाणी सर्वसामान्य अहिल्यानगरवासियांचं जगणं जे ते मुश्किल करून ठेवेल, याच्याबद्दल माझ्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका त्या ठिकाणी नाही. आणि मुख्यमंत्री साहेब, मला आपल्याला सांगायचं की ह्या आकाच्या दहशतीमुळे जरी हा आक्रोश त्यांच्या मनामध्ये असला तरी देखील तो जाहीरपणानं व्यक्त त्यांना करण्याची मुभा दुर्दैवानं या शहरामध्ये लोकशाहीमध्ये नाही, ही वस्तुस्थिती आहे. परंतु दबक्या आवाजामध्ये त्या ठिकाणी अशा प्रकारची चर्चा चौका चौकामध्ये शहरामध्ये ह्या आकामुळे सातत्यानं सुरू असते. आपल्याला आणखी एक गोष्ट मला सांगायची आहे की नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका झाल्या. या निवडणुकानंतर त्या आकानं त्या ठिकाणी अनेकांना वेठीस धरण्याचा सपाटा जो आहे तो सपाटा त्या ठिकाणी लावला आहे. मग कुणावरती त्या ठिकाणी प्रशासनाचा गैरवापर करून त्याला पोलीस स्टेशनच्या माध्यमातून आकळण्याचा प्रयत्न कर, कुणाला महापालिकेसारख्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून त्या ठिकाणी वेठीस धरण्याचा काम कर, हे असं सगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी ह्या आकाचं काम चालू आहे. आणि आपल्याला एक गोष्ट मी सांगू इच्छितो की तुम्ही पहा की अहिल्यानगरमध्ये ज्यावेळेला एखाद्या जागेवरती ताबा मारल्याचा विषय समोर येतो त्यावेळेला या आकाच्याच जे गँगमधल्या लोकांचीच नावं कशी काय समोर येतात. ज्यावेळेला एखादा पीडित पोलीस स्टेशनला जातो त्यावेळी तो पीडित पोलीस स्टेशनला पोहोचण्यापूर्वीच आकाचा फोन तिथं कसा काय गेलेला असतो. एवढंच नाही तर ज्या आकाची जे गँग जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयावरती हल्ला करू शकते त्या आकाच्या दबावाखाली असणाऱ्या पोलीस यंत्रणेकडनं न्याय कसा मिळेल अशा प्रकारची हतबलता सर्वसामान्य अहिल्यानगरवासियांच्या मनामध्ये का येऊ नये. मला पोलीस यंत्रणेला अजिबात दोष त्या ठिकाणी द्यायचा नाही आहे, परंतु जर आकाच्या जे गँगच्या माध्यमातून जर पोलिसांवरती दबाव आणून त्या ठिकाणी पोलिसांचं खच्चीकरण केलं जात असेल, त्यासाठी राज्यातल्या सत्तेचा आणि लोकांनी निवडून दिलेल्या पदाचा गैरवापर केला जात असेल तर त्या ठिकाणी आमच्या पोलीस बांधवांची काय चूक आहे? बिचारे त्या ठिकाणी येतात, नोकरी करतात, 3 वर्षानंतर अधिकाऱ्यांच्या बदल्या होतात आणि त्यांना सुद्धा या दबावाला त्या ठिकाणी नाइलाजास्तव बळी पडावं लागतं. त्याच्यामुळे पोलिसांना मी दोष देणार नाही, पण आकाची ही मोड ऑफ ऑपरेटर्स जी आहे, कार्यपद्धती आहे, ती अत्यंत घातक अशा स्वरूपाची त्या ठिकाणी सातत्याने राहिलेली आहे. आणि आता हाच आका ताबेमारीच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी पोलिसांना निवेदन देऊन त्या ठिकाणी समाजाचं दिशाभूल करून बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न करतोय. अहिल्यानगरवासीय सुज्ञ आहेत हे त्या आकानं लक्षात घेतलं पाहिजे. मागील काही वर्षांमध्ये केडगाव, सावेडी, बालिकाश्रम रोड या ठिकाणी हृदयद्रावक अशा स्वरूपाची हत्याकांड घडली. काही रात्रीच्या अंधारात घडली तर काही दिवसा ढवळ्या घडली, लख्ख सूर्यप्रकाशात घडली. जेव्हा जेव्हा अशा प्रकारची हत्याकांड घडली त्या त्यावेळेला आकाच्याच पंटर लोकांची नावं का बरं समोर येतात?
हा त्या ठिकाणचा प्रश्न आहे. त्याचबरोबर या शहरामध्ये आकानं अनेकांचा संतोष देशमुख करून सुद्धा त्याचा बालबाका का नाही होत? आयुर्वेदाचार्य म्हणून ज्यांचा नाव लौकिक भारतभर होता, अशा आयुर्वेदाचार्यांच्या नावाच्या असणाऱ्या संस्थेची वास्तू संस्था की ज्याची भूमी जी आहे ती भारतीय संविधानाचे शिल्पकार विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शानं पवित्र आणि पावन झालेली आहे. त्याचा ताबा आका आणि त्याचा काका जो आहे तो कसं काय त्या ठिकाणी घेतात, हा सवाल जो आहे तो आजही नगरकरांच्या समोर आहे, हे त्यांना विसरू नये. शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे त्या पुतळ्यापासून काही मीटरच्या अंतरावरती त्या ठिकाणी आकानं या आमच्या अहिल्यानगर शहरातील आमच्या जैन बांधवांच्या असणाऱ्या जागेवरती की ज्या ठिकाणी आमच्या जैन बांधवांचे ऋषितुल्य गुरुतुल्य असे महानुभाव विश्रांतीसाठी थांबत असायचे, त्या ठिकाणी त्या आकानं ताबा मारून आपलं कार्यालय कसं काय थाटलंय. आणि आपल्याला एक जुनी गोष्टीची आठवण करून देतो की बुरुडगावच्या ज्या चौकामध्ये या आकानं पहिली हिंसा केली त्या चौकाला आता अहिंसा चौक असं नाव देऊन त्या ठिकाणी हा आका त्या ठिकाणी छाती पुढं काढून फोटो सेशन करतो. कसं काय ह्या आकाला हे सगळं बळ येतं? मला वाटतं आका बहुधा विसरलाय की तत्कालीन जिल्हा पोलीस अधीक्षक विश्वास नांगरे पाटील साहेब यांनी ह्या आकाचा पोलिसी पाहुणचार केला होता. तो पाहुणचार जो आहे तो कदाचित हा आका विसरलेला दिसतोय. त्याच्यामुळेच आका आता त्या ठिकाणी तिसऱ्यांदा सत्तेचं त्या ठिकाणी पद मिळाल्यामुळे गैरमार्गानं मिळवलेलं आता मस्तवाल होऊन त्या ठिकाणी आपल्याला वागताना दिसतोय. एवढंच नाही तर निवडणूक संपली आणि निवडणूक संपल्यानंतर आका आता भगवी टोपी भगवा पंचा घालून त्या ठिकाणी स्वतःला हिंदू जनसेवक अशा प्रकारचं नाव लावून त्या ठिकाणी आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये मिरवतोय. खरं तर हे आकाचं हिंदुत्वाचं बेगडी प्रेम आहे. एखाद्या शेळीनी वाघाची झूल पांघरली म्हणून शेळी काही वाघ होत नसती. थोडं थांबा, अहिल्यानगरवासीय सुज्ञ आहेत. योग्य वेळेला या आकाच्या अंगावरती असणारी जी काही हिंदुत्वाची खोटी झूल तो पांघरून फिरतोय ती झूल उखडून फेकण्याचं काम अहिल्यानगर वासीय त्या ठिकाणी करतील आणि आकाचं ओंगळवाणं किळसवाणं असं खरं रूप जे आहे ते नगरकरांच्या समोर आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे अशा प्रकारचं हिंदुत्वाचं त्या ठिकाणी मतांची पोळी भाजण्यासाठीचं जे राजकारण आहे ते आकानं करू नये असा सल्ला जो आहे तो मी नगरकरांच्या वतीनं या आकाला त्या ठिकाणी देतोय.
अहिल्यानगरची लोकसंख्या साधारणतः 5 लाखांची आहे. 1,31,000 मालमत्ता या शहरामध्ये आहेत आणि जवळपास नोंदणीकृत दुचाकी चारचाकी वाहनांची संख्या ही 3.5 लाख एवढी आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आकानं त्या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये त्याच्या इशाऱ्यावरती नसणारा प्रशासक बसवलेला आहे. मुळात हे प्रशासक महाशय जे आहेत ते जनतेचे सेवक आहेत, सरकारचे कर्मचारी, अधिकारी, लोकसेवक आहेत की या आकाचे घरगडी आहेत, अशा प्रकारचा प्रश्न हा अहिल्यानगरवासियांना पडलेला आहे. म्हणूनच या आकानं त्या प्रशासकांच्या माध्यमातून दिवसाकाठी केवळ 1209 रुपये, मी पुन्हा रिपीट करतो, दिवसाकाठी केवळ 1209 रुपयांना त्या ठिकाणी नगर शहरातील जवळपास 35 महानगरपालिकेच्या मालकीचे रस्ते आणि त्याच्या लगत असणारे जे काही मनपाचे मोकळे भूखंड आहेत हे पे अँड पार्किंगच्या नावाखाली विकून टाकले. त्या ठिकाणी स्वतःच्या मर्जीतल्या लोकांना त्याचं कंत्राट देऊन आकानी त्या ठिकाणी सबंध शहर जे ते अवघ्या 1209 रुपयांना विकत घेतलंय. आकाला असं वाटतंय की आता आपण या शहराचे बाप त्या ठिकाणी झाले आहोत की काय. ही बाब जी आहे ही अत्यंत घृणास्पद आहे. अशा पद्धतीनं अहिल्यानगर शहराचा लिलाव जो आहे तो कदापिही मी त्या ठिकाणी होऊ देणार नाही, हे आपल्या माध्यमातून मी आकाला सांगू इच्छितो. खरं तर नगर शहर ही फकीरांची वस्ती आपल्या सगळ्यांना माहिती आहे. अनेक दादा आले आणि गेले, मात्र त्यांचा निभाव या फकीरांच्या वस्तीमध्ये काही लागला नाही. या विधानसभा निवडणुकीतच खरं तर ह्या आकाचा जुलमी राजवटीतून आम्ही अहिल्यानगरवासियांची सुटका त्या ठिकाणी करू शकलो असतो, परंतु दुर्दैव म्हणा की आम्हाला काँग्रेस म्हणून ती संधी मिळालीच नाही. 2024 जरी आमच्या हातून निसटलं असलं तरी देखील 2029 जे आहे ते मात्र कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही निसटू देणार नाही. मी किरण काळे तमाम नगरकरांची सेवा करण्यासाठी त्या ठिकाणी कटिबद्ध आहे. अहिल्यानगरवासियांनी काळजी करू नये. माझ्या घराची आणि कार्यालयाची दारं ही 24 तास 365 दिवस उघडी आहेत. तुम्ही केव्हाही माझ्याकडे नगर शहरातील तुमच्या समस्या ज्या आहेत त्या घेऊन येऊ शकता. शेवटी मी पुन्हा एकदा मुख्यमंत्री मोदयांना आवाहन करेल की मुख्यमंत्री साहेब, अहिल्यानगर जे आहे हे सुद्धा तुम्ही ज्या राज्याचे मुख्यमंत्री आहात त्या राज्याचाच एक भाग आहे. ऐतिहासिक पार्श्वभूमी असणारं हे आमचं शहर आहे. या शहरातल्या आकाच्या मुसक्या आवळण्याचं काम आपण करा. आपण जर ते काम करू शकला नाहीत तर योग्य वेळेला ते काम या ठिकाणी लोकांचा उद्रेक होऊन त्या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. आकापासून संरक्षण देण्याची भूमिका ही आमची कालही या नगर शहरामध्ये होती, आजही आहे आणि भविष्यात देखील राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय संविधान.